नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Marg वर आपले मनपूर्वक स्वागत. भक्त हो, आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही मला नाही तर स्वतःच्या मनाला द्यायचं आहे. तुम्ही रोज पूजा करता, पोथी वाचता, स्वामींचे नामस्मरण करता, पण रात्री जेव्हा तुम्ही अंथरुणावर पडता तेव्हा मनात एक भीती वाटते का? तुम्हाला कधी असं वाटतं का की माझी भक्ती स्वामींपर्यंत पोहोचते की नाही, की मी फक्त एका निर्जीव फोटोसमोर बडबड करतोय? स्वामी माझा ऐकतायत की मी ह्या जगात एकटाच लढतोय? जर हा प्रश्न तुम्हाला सतावत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अंतिम सत्य ठरणार आहे. कारण Swami Samarth कधीच मुखाने बोलत नाहीत, ते संकेत देतात, ते खुणावतात. आपल्या आजूबाजूला रोज अशा 7 घटना घडत असतात ज्या आपल्याला सामान्य वाटतात, पण खरं तर तो स्वामींचा होकार असतो. आज आपण ती 7 लक्षणे उलगडणार आहोत आणि मी तुम्हाला खात्री देतो, यातलं 7वं लक्षण ऐकल्यावर तुमच्या डोळ्यात पाणी येईल, कारण ते लक्षण सिद्ध करतं की स्वामींनी तुमचा हात धरला आहे. सुरुवात करूया पहिल्या लक्षणाने, जे सर्वात जास्त अनुभवायला येतं, ते म्हणजे Prasadache phul padne. तुम्ही पूजेला बसला आहात, स्वामींकडे बघून तुम्ही तुमचा दुःख सांगताय, डोळ्यात पाणी आहे आणि बरोबर त्याच क्षणी मूर्तीवरून फूल खाली पडतं. लोकांना वाटतं हा गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे, पण भक्त हो, हा नियम नाही, हा संवाद आहे. शास्त्रानुसार जर फूल उजव्या बाजूला पडलं तर तो साक्षात होकार असतो. तुमचं अडलेलं काम 100% होण्याची ती ग्वाही असते. आणि जर फूल डाव्या बाजूला पडलं तर घाबरू नका. स्वामी म्हणतात, बाळा थोडा धीर धर, काळ कठीण आहे, पण मी तुला पडू देणार नाही. जेव्हा असं फूल पडतं तेव्हा ते उचलून आपल्या हृदयाशी लावा, कारण त्या फुलात त्या क्षणी स्वामींची शक्ती सामावलेली असते. दुसरं लक्षण जे तुमच्यासोबत कधी ना कधी घडलं असेल ते म्हणजे अनोळखी मदत. आठवा, कधीतरी तुम्ही अशा संकटात सापडला होतात जिथे तुमचे पैसे संपले होते किंवा रस्ता चुकला होता किंवा दवाखान्यात कोणी सोबत नव्हतं. तुमची जवळची माणसं ज्यांच्यावर तुमचा विश्वास होता त्यांनी पाठ फिरवली, तुम्ही हताश झाला होतात आणि अचानक गर्दीतून एक अनोळखी माणूस आला ज्याला तुम्ही ओळखत नव्हतात. त्याने तुम्हाला मदत केली, रस्ता दाखवला किंवा आधार दिला आणि तो गर्दीत दिसेनासा झाला. तुम्ही त्याला thank you म्हणायच्या आधी तो निघून गेला. भक्त हो, स्वामी चरित्रात बघा, स्वामींनी कधी लाकूडतोड्याचं रूप घेतलं तर कधी सामान्य माणसाचं. तुमची मदत करणारा तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून खुद्द स्वामींनी पाठवलेला दूत होता. पण थांबा, पुढचं लक्षण हे फक्त नशिबान लोकांनाच दिसतं. कदाचित तुम्हालाही दिसलं असेल, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं असेल. तिसरं लक्षण आहे ब्रह्ममुहूर्तावर पडलेली स्वप्न. पहाटे 3:30 ते 5:30 हा काळ देवाचा असतो. जर या वेळेत तुम्हाला स्वप्नात स्वामींची मूर्ती दिसली किंवा एखादे जुने दत्तमंदिर दिसले किंवा औदुंबराचे झाड दिसले तर समजून जा, तुमची Swami Marg वरील प्रगती झाली आहे. विशेषतः जर तुम्हाला स्वप्नात पांढरा बैल म्हणजे नंदी किंवा लहान बाळ दिसलं तर ते साक्षात ईश्वरी कृपेचं लक्षण आहे.
स्वप्न हे माध्यम आहे ज्याद्वारे स्वामी तुमच्या अंतर्मनाशी बोलतात. असं स्वप्न पडल्यावर दुसऱ्या दिवशी कोणालाही सांगू नका. त्याऐवजी मुक्या प्राण्यांना काहीतरी खाऊ घाला. तुमचा भाग्य उजळायला वेळ लागणार नाही. चौथं लक्षण म्हणजे मुक्या प्राण्यांचे प्रेम. तुम्ही रस्त्याने चालला आहात आणि एखादं कुत्रं तुमच्याकडे बघून शेपटी हलवतंय किंवा तुमच्या मागे मागे येत आहे. तुम्ही त्याला हाक मारलेली नाहीये, तरीही ते तुमच्याकडे येतंय. किंवा तुमच्या दारात सकाळीच एखादी गाई येऊन उभी राहते. Swami Samarth आणि दत्त महाराज हे निसर्गप्रेमी आहेत. ज्या माणसाच्या शरीरातून सात्विक लहरी येतात, प्राणी त्यांच्याकडेच आकर्षित होतात. जर प्राणी तुमच्याजवळ येत असतील तर समजून जा की तुमची ऑरा शुद्ध झाली आहे, स्वामी तुमच्यात वास करीत आहेत. अशावेळी त्या प्राण्याला कधीच हाकलून देऊ नका. तो साक्षात स्वामीचा आशीर्वाद आहे. पाचवं लक्षण जे अनुभवायला खूप पुण्य लागतं ते म्हणजे अचानक सुगंध येणे. तुम्ही घरात टीव्ही बघत आहात किंवा काम करत आहात, घरात कोणतीही अगरबत्ती लावलेली नाही, खिडक्या बंद आहेत, तरीही अचानक नाकात चंदनाचा, मोगऱ्याचा किंवा कापराचा एक तीव्र सुगंध येतो. तो फक्त काही सेकंद राहतो आणि जातो. तुम्ही इकडे तिकडे बघता, पण वासाचं कारण सापडत नाही. भक्त हो, याला सूक्ष्म उपस्थिती म्हणतात. जेव्हा स्वामी आपल्या लाडक्या भक्ताला भेटायला सूक्ष्म रूपात येतात, तेव्हा हवेतील कणांचा गंध बदलतो. हा सुगंध म्हणजे स्वामींच्या अस्तित्वाची खूण आहे. जर तुम्हाला हा अनुभव आला असेल तर तुम्ही लाखो लोकांपेक्षा वेगळे आहात. पण पुढची दोन लक्षणं ही बाह्य जगात नाही तर तुमच्या मनात घडतात. सहावं लक्षण तुमच्या आयुष्यातली भीती कायमची संपवून टाकेल. सहावं लक्षण आहे अकारण शांतता. तुमच्या आयुष्यात वादळ चालू आहे, डोक्यावर कर्ज आहे, घरात कटकट आहे, कोर्टाची तारीख जवळ आलीय, परिस्थिती अशी आहे की सामान्य माणसाने वेडा व्हावं, पण आश्चर्यकारकरित्या तुमचं मन शांत आहे. तुम्हाला भीती वाटत नाहीये, तुम्हाला रडू येत नाहीये. उलट तुमच्या मनातून एक आवाज येतोय, जाऊ दे, जे होईल ते स्वामी बघून घेतील. ही जी अवस्था आहे तिला स्थितप्रज्ञ अवस्था म्हणतात. जेव्हा लहान मूल आपल्या बापाचा हात धरतं तेव्हा ते जत्रेत हरवायला घाबरत नाही. तसंच जेव्हा तुमचा आत्मा स्वामींशी जोडला जातो तेव्हा जगाची भीती संपते. जर संकटातही तुम्हाला शांत झोप लागत असेल तर अभिनंदन, स्वामींनी तुमचा भार स्वतःच्या खांद्यावर घेतला आहे. आणि आता सातवा आणि सर्वात महत्त्वाचं लक्षण, जे ऐकून तुम्हाला धक्का बसेल, ते लक्षण आहे निंदा आणि अपमान. तुम्ही म्हणाल, दादा, अपमान होणं हे शुद्ध कसं भक्त हो? सोन्याला शुद्ध 22 कॅरेट होण्यासाठी आगीत जळावं लागतं. जेव्हा स्वामी तुम्हाला स्वीकारतात तेव्हा सगळ्यात आधी ते तुमचं कर्म जाळतात आणि कर्म जाळण्यासाठी तुम्हाला अपमानाची आग सहन करावी लागते. अचानक लोक तुम्हाला नावं ठेवतील, तुमचे जवळचे लोक तुमचा अपमान करतील, तुम्हाला वेड्यात काढतील, हा काय सारखा स्वामी स्वामी करतो असं म्हणून हिणवतील. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांचा छळ झाला, ज्ञानेश्वर माऊलींना लोकांनी त्रास दिला. ज्या ज्या भक्तावर देवाची कृपा झाली त्याला जगाने त्रास दिला. हा अपमान तुमची शिक्षा नाही तर तुमची परीक्षा आहे. स्वामी भक्त आहेत की लोक नावं ठेवतायत तरीही माझा भक्त मला सोडतोय की धरून ठेवतोय.
जर अपमानानंतरही तुमची श्रद्धा कमी होत नसेल, तर समजून जा, तुम्ही स्वामींच्या सर्वात जवळ पोहोचला आहात. तर Swami Marg च्या प्रवाशांनो, या 7 पैकी कोणतं लक्षण तुम्हाला आजवर अनुभवायला मिळालं आहे? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला यापैकी एकही लक्षण दिसलं नसेल तरी निराश होऊ नका. स्वामींची वाट सोडू नका, कारण स्वामी भक्ताच्या मागे नाही तर भक्ताच्या हृदयाच्या ठोक्यासोबत चालतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Shri Swami Samarth.